करू का गो तुम्ही धिंगाणा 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 मोबाईल बघायले. पट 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 ते शेंगा करा. त्या शेंगाचं तर मला मा नाव माहीत नाही. तुम्हाला माहित आहे का कोणाला? माझे फ्रेंड्स कमेंट करून सांगतात त्या शेंग्याचं नाव काय नाही, आपण भाजी काय करायला आज. हं? मला माहीत नाही त्या शेंग्याचं नाव काय.
ए ठेव.
आज आपण सगळे मिळून स्वयंपाक करू का? सगळेजण मिळून स्वयंपाक करायचा. एकाला खुलं सोडले की झालं, तुम्ही नुसते भांडणं करून गेले आणि तुमच्या डॅडा नुसतं मोबाईल बघायले. मी एकटीच करावं लागले. आपण सगळे पटापट पट करून घेऊ का? मग रात्री आपल्याला अजून व्हिडिओ बनवायचा आहे.
डाळ. रात्री काय होता? रात्री का?
आर्यन
आलो मम्मा मार.
लवकर लवकर करा मग भाजी करायची आपल्याला. हे बघा आता मी सगळ्यांना कामाला लावलंय. मी एकटी स्वयंपाक करत बसले की आणि दोघं भांडणं करतात आणि त्यांनी मस्त मोबाईल बघत बसतात. आज मी सगळ्यांनाच कामाला लावले आज. मी पण हे बघा मी पण पीठ चुरून ठेवलेलं आहे. चपाती करायची आपल्याला चपाती. आणि हे भाजीचं नाव तर मला माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करा. हे तर भाजी मी बनवणार आहे पण मला माहित नाही काय, कारण की माझ्या मिस्टरांना आवडते आणि त्यांना कन्नडमध्ये येते, कन्नडमध्ये मला येत नाही त्या भाजीचं नाव काय. तुम्ही मात्र नक्की सांगा मला. ओके तयार? बघ डॅडा किती फास्ट फास्ट करायला बघ बघ डॅडाला भूक लागली वाटायला, लवकर लवकर करायला डॅडा. डॅडाला खायचंय लवकर. हा पटपट करा, नंतर व्हिडिओ करायचे आपल्याला रात्री. हे बघा सृष्टीचे पप्पा टमाटे कापायलेत आणि ते दोघं पळून गेले, एक काम करत नाहीत. हे बघा इकडे काय करायला ते धिंगाणा मस्ती चालू असेल त्यांची. हा सृष्टी काय करायली मग?
कलरिंग.
हा कलरिंग स्टार्ट केली, काम चांगलं की कलरिंग स्टार्ट करते. आणि तू काय करायला पिल्लू?
आता काय करायला त्याला?
त्याला भाजून घेऊत ना आपण. मी भाजून देते, तुम्ही भाजी करता ना?
ए नको, ए ना मला.
अरे तुम्ही लई छान करता, तुम्ही माझ्यासाठी एवढं करत नाही का?
नको नको नको.
प्लीज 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 मी चपाती करते, तुम्ही भाजी करता.
नको नको, तूच कर, मला येणार.
छान सृष्टी डॅडा भाजी छान करतात ना मग? हा डॅडा भाजी छान करतात. आता तर कन्फर्म झालं, डॅडा करतात आता भाजी छानपैकी. मी बस भाजून देते आणि मी चपात्या लाटून घेते बस. किती छान कापून ठेवले सृष्टीच्या पप्पांनी. हे लसण पेस्ट आहे, कोथिंबीर आहे आणि हे बघा कांदा आणि ह्या टोमॅटो किती छान बारीक बारीक कट करून ठेवलेत ना, खूप छान कट करतात.
हां, स्टार्ट.
हे बघा, आता हे सगळं करून घेतलेलं आहे. हे आपली भाजी पण रेडी झाली आणि चपात्या पण रेडी झाले. फक्त आता भाजी थोडीशी शिजू द्यायची आहे, मग नंतर जेवण करायचं. चला, आर्यन तर पहिले जेवायला बसले. आर्यनला भूक लागली वाटतं. हे बघा, हे आमची भाजी आणि हे बघा, हे सृष्टीचे प्लेट, हे त्याचे डॅडाचं, हे आमचं, हे आर्यनचं. आता आपण जेवायला. भाजी कशी झाली तमा? छान. हम्म. मी बी खाऊन बघतो कशी झाली, मी बी टेस्ट करून बघतो. सृष्टी, तू टेस्ट करून बघ कशी झाली.
टेस्ट करून बघलो.
कधी टेस्ट केली तू?
टेस्ट करून बघलो.
हम्म, छान झाली.
चांगलं.
मला आवडत नाही पण छान झाली. या तुम्ही पण सगळेजण जेवायला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye.
Bye. Bye. See you tomorrow. Tutu.